सप्रेम जोहार, जय सेवा, जय आदिवासी, हर हर महादेव. येवला तहसील समोर आदिवासी बांधवांचे विविध मागण्यांसाठी उपोषण. येवला तालुक्यातील अनेक प्रलंबित मागण्यांसाठी विविध सामाजिक संस्था संघटनांचे आंदोलन चालू आहे. बाळासाहेब आंबेडकर यांची वंचित प्रणित एकलव्य आघाडी महाराष्ट्र नाशिकचे अध्यक्ष शिवराम बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली ब्लॅक टायगर आदिवासी एकलव्य ग्रुपचे अध्यक्ष नामदेव पवार व रवी मोरे या उपोषण व आंदोलनाचे नेतृत्व करीत आहेत.
दोन वर्षापासून आम्ही आमच्या मागण्या घेऊन येत आहे या तहसील कार्यालयावरती, पण मग आमच्या प्रश्नांची कुठल्या प्रकारचे मार्गी लावत नाही बुवा. आमच्या आदिवासी समाजाची फसवणूक करत आहे ती. तर या लोकांनी आमच्या तात्काळ मागण्या पूर्ण करावा. मागण्या काय अशा लई मोठ्या आहे बुवा असं काही नाही. आम्हाला घरकुलं बांधायला जागा पाहिजे. आम्हाला जातीच्या दाखल्याला पन्नास वर्षाचा पुरावा मागताय, तर आम्हाला जातीचा दाखला हा शाळेच्या दाखल्यावरती मिळावा बुवा. आणि आम्हाला रेशन कार्ड, पाण्याची सोय करावा. आणि ह्या ज्या मागण्या आम्ही वारंवार गेल्या दोन वर्षापासून तहसीलदार, बी डी ओ प्रांत यांच्याकडे आणतोय, पण मग कुठल्याही प्रकारची आमच्या मागण्यांची दखल घेतली जात नाही बुवा. तर यावरती शासनाने आम्हाला तात्काळ निर्णय देण्याची देण्यात यावा.
अशी माहिती येवल्याहून राहुल डगळे यांनी दिली. आपल्या हक्काचे news channel Adim news channel.